नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याकरिता P H D entrance examination म्हणजेच पेट परीक्षा दोन हजार पंचवीस याकरिता आपण पेपर वन जो आहे पेट एक्झामिनेशनमध्ये म्हणजेच रिसर्च मेथडॉलॉजीचा हा भाग आहे, यावर आधारित फिफ्टीन क्वेश्चन्स आपल्याला परीक्षेमध्ये येताना दिसून येतात. आणि हा एक पर्टिक्युलर रिसर्चचा असा भाग आहे ज्यामधून वारंवार असे स्पेसिफिक टॉपिक आहे जे आपल्याला अदर एक्झामिनेशनला येताना दिसून येतात. त्यामुळे जर आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचं P H D entrance examination देत आहात मित्रांनो, तर नक्कीच हे पर्टिक्युलर टॉपिक तुम्हाला अभ्यास करणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे, कारण येणाऱ्या परीक्षेसाठी हे टॉपिक तुम्हा सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरेल. त्यामुळे पेट परीक्षा जर देत आहात तर हा संपूर्ण व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि सोबतच मित्रांनो, जर आपण पेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात तर रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कोर्समध्ये डेली तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळेल, जेणेकरून आपल्या रिसर्च संबंधित सगळ्या संकल्पना क्लिअर होणार. फुल सिलेबसवर जर आपण लाईव्ह सेशन मिस केलं तर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा बघू शकता. रिसर्चवर आधारित संपूर्ण नोट्स अवेलेबल आहे. सोबतच रिसर्चवर आधारित म्हणजे पेपर वनचं टेस्ट सिरीज आहे, पंधराशेपेक्षा अधिक M C Qs P D F फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहे. आणि आपण पेट एक्झामिनेशनसाठी नवीन बॅच स्टार्ट करीत आहोत तेवीस जूनपासून. सो तेवीस जूनपासून स्टार्ट होणाऱ्या नवीन बॅचला आपण जॉईन करा. जॉईनिंगची फीज आहे सेवन नाईन नाईन, फक्त सातशे नव्याण्णव रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि या कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणारे पेट एक्झामिनेशन आपण व्यवस्थितरित्या आपण टार्गेट करू शकतो. सो आपण बरू बघूया सेक्शन ए. ठीक आहे. सो हा सेक्शन ए ऑब्व्हियसली मित्रांनो हे रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित आहे है ना. संशोधन कार्यप्रणालीवर हा संपूर्ण पहिला जो आपला भाग आहे तो आधारित आहे आणि त्यामधील असे कोणते टॉपिक्स आहे जे आपल्याला अभ्यास करायचा आहे. सर्वप्रथम अभ्यास करा संशोधनाचे प्रकार, त्यानंतर संशोधन डिझाईन काय आहे, संशोधन प्रक्रिया, then research design सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे, संशोधन संबंधित समस्या, व्हेरिएबल्स आणि व्हेरिएबल्सचे प्रकार, हायपोथेसिसची मांडणी, नमुना म्हणजे सॅम्पलिंग अभ्यास करायचा आहे, डेटा संकलन याची साधने कोणकोणती आहे, टूल्स कोणती आहे, या टूल्स संबंधित अभ्यास करा, डेटांचं विश्लेषण, डेटांचं व्याख्या. आता बघा हे स्पेसिफिक असे टॉपिक्स आहे ज्यांचं नाव डायरेक्ट तिथे दिलेले आहे, पण अनेक टॉपिक टॉपिकमध्ये आपल्याला या टॉपिकचं सरमिसळ असलेलं दिसून येतं. त्यामुळे डेटा काय आहे, डेटा का बरं आपण संकलन करायचं आणि कसं संकलन करायचं, मग डेटा म्हणजे पर्टिक्युलर आपल्याकडे गोळा झाल्यानंतर त्याचं आपण अनालाइज कसं करायचं, अनालाइज केल्यानंतर त्याला स्वशब्दात कसं मांडायचं, म्हणजे क्लासिफिकेशन कसं करायचं, हे संपूर्ण घटक म्हणजे हे पर्टिक्युलर तीनही टॉपिक मित्रांनो आपण अनेकदा अभ्यास केलेला आहे, पण एक्झॅक्टली हेच आहे असं आपल्याला बहुधा माहिती नसतं. त्यामुळे आपल्याला डेटा संकलनाची साधने अभ्यास करावा लागेल, डेटा कसा आपण अनालाइज करणार आणि डेटा व्याख्या करणे म्हणजे काय, तर स्वशब्दात त्याची मांडणी करणे. नमुना आपल्याला माहीत आहे, सॅम्पलिंग, फक्त सॅम्पलिंग काय आहे इतकंच नाही तर सॅम्पलिंगचा प्रकार देखील आपण अभ्यास करावा लागतं, कारण सॅम्पलिंगच्या प्रकारामध्ये प्रॉबॅबिलिटी अँड नॉन प्रॉबॅबिलिटी असं दोनही प्रकार आपल्याला अभ्यास करायचा आहे. Then variables आहे आणि त्याचा प्रकार देखील आपल्याला अभ्यास करावा लागतं. हायपोथेसिसची मांडणी, ठीक आहे, हा एक महत्त्वपूर्ण टॉपिक आहे जे तुम्हा सगळ्यांना अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आता ओव्हरऑल जर बघितले हे सगळेच टॉपिक आपल्या येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हा सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण स्वरूपाचे ठरणारे आहे. आता इतकं जेव्हा टॉपिक आपण अभ्यास करून घेतलेला आहे तर त्यानंतर आपण काय अभ्यास करणार आहोत, तर त्यानंतर मित्रांनो अभ्यास करा संशोधनाच्या पद्धती, रिसर्च मेथड अभ्यास करा. आता या पर्टिक्युलर सिलेबस अनुसार जर आपण संशोधन पद्धतींचा विचार केला तर इथे वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह, सर्वेक्षण म्हणजे सर्वे मेथड आणि एक्सपेरिमेंटल रिसर्च मेथड या मेजरली तीन संशोधन पद्धती दिलेल्या आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, पण संशोधन पद्धतीमध्ये आपण ऐतिहासिक संशोधन पद्धती, वर्णनात्मक संशोधन पद्धतीचे प्रकार, सर्वेक्षण पद्धती आपण वर्णनात्मक मध्येच आपण सबटॉपिक अभ्यास करीत असतो, कारण जेव्हा मोठ्या लोकसंख्येची माहिती आपल्याला गोळा करायची असते तेव्हा सर्वेक्षण पद्धती आपण वापरतो. प्रायोगिक पद्धती फक्त आपल्याला कार्यकारण संबंधापुरतच नाही तर प्रायोगिक पद्धतीमध्ये आपल्याला व्हेरिएबल्स असतात, व्हेरिएबल्स आपल्याला कळतं चल असतात. सो ह्या चल आपल्याला कोणतं कार्य करतात, कोणतं नियंत्रित असतं, कोणतं स्वतंत्र असतं, कोणतं आश्रित असतं, कोणतं बाह्य चल आहे, अशा प्रकारचं मित्रांनो संपूर्ण डिटेलमध्ये हा भाग अभ्यास करावा लागतो, कारण प्रायोगिक संशोधन पद्धती यावर अनेक प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येताना दिसून येतात. सो अशा प्रकारचं तुमचा हा टॉपिक झालेला आहे क्लिअर क्लिअर. त्यानंतर संशोधन प्रस्ताव आपल्याला अभ्यास करायचा आहे, रिसर्च रिपोर्ट ठीक आहे कसं तयार करावं लागतं, बिब्लिओग्राफी है ना म्हणजे संदर्भ ग्रंथसूची, यामध्ये आपण पर्टिक्युलर तीन स्टाईल्सचा अभ्यास करूया.
एक आहे एम एल ए म्हणजे मॉडर्न लँग्वेज असोसिएशन, एक आहे ए पी ए म्हणजे अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन आणि एक आहे शिकागो मॅन्युअल ऑफ स्टाईल. अशा तीन शैलींचा अभ्यास इथे करायचा आहे. त्यानंतर परिकल्पनाचं परीक्षण कसं आपण करणार, इथे बघा हायपोथेसिस टेस्टिंग. आता हायपोथेसिस टेस्टिंगमध्ये दोन एरर्स आपण अभ्यास करतो, टाईप वन आणि टाईप टू, असे दोनही टाईप्स आपल्याला काय करावं लागतं, इथे अभ्यास करावं लागतं. ओके, सो हे अभ्यास करून झाल्यानंतर आपण शोध निबंधन लेखन म्हणजेच काय होतं, रिसर्च पेपर रायटिंग आपल्याला कसं करावं लागतं, याचं काय काय महत्त्वपूर्ण पॉइंट आहे, काय परीक्षेमध्ये महत्त्वाचं आहे, परीक्षेमध्ये प्रश्न आपल्याला कशा स्वरूपात येतात, हे सगळंच आपल्याला अभ्यास करावं लागतं. आता ओव्हरऑल जर रिसर्च मेथडॉलॉजी आपण जर विचार केलेलं आणि येणाऱ्या पेट एक्झामिनेशनमध्ये पन्नास मार्कासाठी हे येत आहे, फक्त तिथपर्यंतच रिसर्च नाही, तर समोर जेव्हा आपण पेट एक्झामिनेशन मित्रांनो क्वालिफाय करतो आणि क्वालिफाय झाल्यानंतर देखील पर्टिक्युलर या सगळ्याच गोष्टी कुठे ना कुठे जेव्हा आपण शोध प्रबंधन लिहित असतो किंवा सिनोप्सिस जरी आपल्याला तयार करायचं आहे तर या सगळ्याच गोष्टी आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वपूर्ण स्वरूपाचे ठरत असतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, फक्त एक्झामिनेशन आपण टार्गेट करीत आहोत म्हणून आपण स्पेसिफिक टॉपिक अभ्यास करायचं असं नाही, तर त्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण वास्तविक रिसर्चला सुरू करणार आहोत तेव्हा देखील आपल्याला या गोष्टी महत्त्वाचं ठरेल. कारण रिसर्च पेपर फक्त अभ्यास करणं इथपर्यंत नाही, तर आपल्याला पेट एक्झामिनेशन क्वालिफाय केल्यानंतर पी एच डीच्या प्रवासामध्ये देखील रिसर्च पेपर राईट करावं लागतं. इतकंच नाही तर संशोधन लेखही लिहावं लागतं. सो संशोधन लेख लिहिताना कशा प्रकारे ते लिहायचं, आपण एक खूप नवीन असतो यासाठी है ना. आणि जेव्हा तुम्ही आपला पहिला लेख लिहिणार, पहिला संशोधन पेपर लिहिणार, तेव्हा तुम्हा सगळ्यांना एकदा लिहून झालं की नंतर आपोआप आपल्याला त्या गोष्टी काय होतात, कळायला लागतात. म्हणून जर फक्त आपण परीक्षेसाठी या टॉपिकचा अभ्यास करायचं असं नाही, हे पेट एक्झामिनेशन क्वालिफाय झाल्यानंतर देखील हे टॉपिक तितकेच महत्त्वाचे असतात जितके की परीक्षेपूर्वी. म्हणजे ओव्हरऑल रिसर्च मेथडॉलॉजी फक्त आपल्याला एक पर्टिक्युलर एक्झामिनेशनला टार्गेट करण्यासाठीच नाही, तर परीक्षा टार्गेट झाल्यानंतर देखील याचं इतकं यूज आहे. ठीक आहे, त्यामुळे आपण सगळं काय करावं लागतं, संपूर्ण घटक व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. त्यानंतर पेटंट आणि शोध हा एक घटक आहे. सो अशा प्रकारे आपण जर दोनही लँग्वेजेसमध्ये विचार केला तर सेक्शन ए मध्ये टाइप्स ऑफ रिसर्च पासून पेटंट पर्यंतचा पार्ट आपल्याला कव्हर करायचा आहे मित्रांनो. आणि हे संपूर्ण घटक डिटेलमध्ये आपण अभ्यास करावा लागेल, कारण परीक्षेमध्ये जे पर-, प्रश्न असतात त्यांचं जे आपण जर एक पर्टिक्युलर घटक व्यवस्थितरित्या समजून घेतलेला आहे आणि त्या घटकाबद्दल संपूर्ण जर भाग आपल्याला माहीत आहे तर प्रश्न कुठून जरी आलेला म्हणजे डीपली आलेलं, इझी आलेलं तरी आपण इझिली या पर्टिक्युलर प्रश्नांचं उत्तर देऊ शकतो. त्यामुळे हा संपूर्ण घटक खूप महत्त्वपूर्ण आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. आणि या संबंधित बॅच मित्रांनो आपण तेवीस जूनपासून स्टार्ट करीत आहोत. जर आपण आतापर्यंत या पर्टिक्युलर कोर्सला जॉईन केलेलं नाही तर नक्कीच जॉईन करा, जेणेकरून येणारी परीक्षा आपली ही खूप व्यवस्थित जाईल आणि पेट एक्झामिनेशन आपण क्वालिफाय करून नक्कीच आपलं पीएच डी आपण करू शकतो. सो अशा प्रकारचे हे सगळेच टॉपिक तुम्ही नोट डाऊन करायला हवं आणि या टॉपिक अनुसार आपल्याला डिटेलमध्ये समोर येणाऱ्या टाइम पिरियडमध्ये अभ्यासाला सुरुवात करायचं आहे. काही डाऊट्स आहे सो ऑफिशियल नंबर्स बघा, तुम्हाला मी स्क्रीनवर दिलेले आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पर्टिक्युलर काही डाऊट्स तुम्ही लिहू शकता किंवा पर्टिक्युलर या एक्झामिनेशन संबंधात जर काहीही समस्या आहे तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.